पुळूजचा सुपुत्र सुहास उर्फ भैया विश्वनाथ पांढरे पाटील याची अचानक एक्झिट ही सर्वांच्या मनाला चटका देणारी आणि प्रत्येकाला आतून अस्वस्थ करणारी अशी ठरली आहे. पुळूज इथल्या श्री विठ्ठल मल्टीस्टेट बँकेत कार्यरत सुहास विश्वनाथ पांढरे पाटील या 29 वर्ष युवकाचं रविवारी 12 ऑक्टोबर रोजी अचानक निधन झालं. अत्यंत धक्कादायक अशी ही बातमी ऐकताना पुळूजमधील ग्रामस्थांना आणि सुहासच्या मित्रपरिवाराला विश्वास बसलाच नाही. हे शक्यच नाही असंच वाक्य प्रथम दर्शनी सर्वांच्याच मुखातून येत होतं. तो लहान असतानाच पितृछत्र हरपलं, त्यानंतर आई देखील गेली. डोक्यावरील आईवडिलांचं छत्र हरपल्यानं अनाथ झालेल्या सुहासचा सांभाळ त्यांच्या काकांनी केला. आई वडिलांविना लहानाचा मोठा झालेला सुहास हा अत्यंत विनम्र आणि मनमिळाऊ स्वभावाचा होता. लहान असो वा मोठा, प्रत्येकाशी तितक्याच आत्मीयतेनं प्रेमानं बोलणारा सुहास हा सर्वांनाच हवा हवासा वाटणारा आणि प्रत्येकाचाच लाडका होता. सुहास भैया म्हणजे जणू प्रत्येकाचा जीव की प्राण. मल्टीस्टेट बँकेच्या माध्यमातून अनेकांची कामं हिरहिरीनं करून सगळ्यांच्या मदतीसाठी सदैव धडपडणाऱ्या आणि गावातील प्रत्येक कार्यक्रमात सक्रिय राहणाऱ्या सुहास भैयानं मोठा मित्र परिवार कमवला होता. प्रत्येकाच्या मनात त्यानं वेगळं असं स्थान निर्माण केलेलं होतं. 4 वर्षापूर्वीच त्याचा विवाह झाला आणि त्याचा संसारही सुखानं फुलू लागला होता. एका गोंडस मुलाचा जन्म झाल्यानं त्याच्या सुखी संसारात आनंदाची जणू उधळणच झाली होती. सगळं काही चांगलं सुरू असताना नियतीच्या मनात दुसरंच काहीतरी होतं. रविवार दिनांक 12 ऑक्टोबरचा दिवस उजाडला आणि हा दिवस सुहाससाठी काळ बनूनच आलेला होता. नेहमीप्रमाणे प्रत्येक जणच आपल्या कामात व्यस्त होता. इकडं काळानं मात्र अचानकपणे सुहासवर झडप घातली होती. याची साधी कुणाला कल्पनाही नव्हती. अचानकपणे एक बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण गावात पसरली, सुहास भैया गेला.
कोणालाही हादरवून सोडणारी ही बातमी ऐकताच प्रथमदर्शनी विश्वासच बसत नव्हता. हे खोटं आहे असंच प्रत्येकाला वाटत होतं, पण निष्ठूर अशा नियतीनं तिचा डाव साधलेला होता. सर्वांनाच पोरकं करून सुहास न सांगताच अचानकपणे सर्वांमधून निघून गेला, तो परत न येण्यासाठीच. त्याच्या जाण्यानं पुळूजमधील प्रत्येक जण जणू कोलमडून पडला. काही क्षणातच होत्याचं नव्हतं झालं होतं. संपूर्ण पुळूज आणि आजूबाजूचा परिसर शोकसागरात बुडाला. जणू आपल्या घरातीलच सदस्य गेल्याच्या भावनेनं प्रत्येक जणच धाय मोकळून रडत होता. कोणी कोणाला सावरायचं आणि कोणी कोणाला आधार द्यायचा हाच जणू प्रश्न पडलेला होता. सुहासच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला. हा साधासुद्धा नव्हता, तर तो अतिशय भयानक होता. अवघ्या 3 वर्षांचा गोंडस मुलगा अनाथ झाला. आपल्या मुलाचे लाड न पुरवता अथवा त्याचा बालहट्ट न पाहताच सुहास भैया अचानकपणे गेल्यानं नातेवाईक तर जणू हतबलच झालेले. आपल्या पतीच्या अचानकपणे झालेल्या निधनानं सुहासची पत्नीही संपूर्णपणे उद्ध्वस्त झालेली. सुखी संसाराची सारी स्वप्न एका क्षणात संपतील असं तिला स्वप्नातही वाटलेलं नव्हतं. सुहासची ही अचानकपणे झालेली एक्झिट प्रचंड मानसिक धक्का देणारी अशीच असून अवघं पुळूज यामधून अद्यापही सावरलेलं नाही. नियती किती क्रूर असते याचा अनुभव घेताना जो तो जणू हादरून गेलाय. जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला. आपला लाडका भैया पुन्हा कधीच दिसणार नाही हे वास्तव स्वीकारताना त्याचा मित्र परिवार आणि पुळूजमधील प्रत्येक जण अद्यापही सावरलेला नाही. पांढरे कुटुंबियांना हे दुःख सोसण्याची ताकद ईश्वरानं द्यावी अशीच प्रार्थना पुळूजवासीय करताना दिसत आहेत.